maharashtraचा महासंग्राममध्ये आपण आज आहोत मेहकर विधानसभेतील चायगाव या गावामध्ये. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूयात. विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, प्रचाराच्या फैरी ज्या आहेत त्या या ठिकाणी सुरू झालेल्या आहे. प्रचार जोमात आहे आणि या ठिकाणी नागरिकांच्या ज्या कट्टा आहे या कट्ट्यावर बरेचसे नागरिक आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेऊया. काका, काय सांगाल, मेहकर विधानसभेत काय वाटते तुम्हाला, कोणाची हवा असेल?
मेहकर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीची हवा आहे, सिद्धार्थ खरातची हवा आहे. म्हणजे महाविकास आघाडी आणि सिद्धार्थ खरात यांची हवा आहे, परंतु मुळात जी हवा आहे ते युती शासनाच्या विरोधातली. त्यांनी आतापर्यंत फक्त फोका मारल्या, फोका, खोटे बोलले, फसवणूक केली शेतकऱ्याची. अजून अजून सोयाबीनचं सेंटर सुरू नाही. काय नुसतं सांगायचं की कर्जमाफी नाही, सेंटर सुरू नाही, कापसाच्या हमी भावाचा प्रश्न नाही, आणि फक्त आमच्याकडे पहा, या शासनाची जी भूमिका आहे आमच्याकडे पहा, बेलफूल वाहा. कशासाठी वाहा? अहो तुम्ही आम्हाला दिलं काय? मत मागायचा अधिकार काय तुम्हाला युती शासनाला?
युती शासन म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, त्यांना जे पीक जे नुकसानग्रस्त झाले होते त्यांच्या नुकसानीची भरपाई देखील दिली.
बिलकुल दिलेली नाही. मी जर खोटं बोलत असेल तर त्यांनी माझ्यावर केस करावी. कर्जमाफी नाही, नुकसान भरपाई नाही, सेंटर सुरू नाही, सोयाबीनची खरेदी सुरू नाही, एकही शब्द युती शासनामध्ये खरं बोलल्या जात नाही. फक्त म्हणजे पब्लिकेशन कसं करायचं, ते फेक निगेटिव्ह कसं तयार करायचं आणि लोकांना बनवायचं कसं. परंतु आम्ही जमिनीतले माणसं आहे, आम्ही बनवणाऱ्याला कसं बनवायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
मला एक सांगा की सरकार म्हणतंय की लाडकी बहीण योजना दिली, त्यानंतर जे कामगार आहेत त्या कामगार योजनेच्या मार्फत त्यांना साहित्य वाटप दिलं, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना तारून नेतील, काय वाटतं तुम्हाला?
कोणाला म्हणजे आम्ही खेड्यातले लोक आहे, पहिले ना हे लक्षात घ्या. लाडकी बहिणीले जे 1500 रुपये दिले ना, आमची 2 लाखाची मारली थंडी केली, त्याच्यातून 1500 रुपये दिले. एका एका शेतकऱ्याचे 2-2 लाख रुपये चालले आणि 1500 रुपये देऊन राहिले का? आणि यायनं त्या लाडकी यायची जर ती लाडकी बहीण असेल तर आम्ही त्याची दाजी झालो. आमची दाजीची लाल करेल म्हणून आम्ही त्याची लाल करणार आहे.
सायगावमधले नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काका, काय सांगाल? सरकार म्हणतंय लाडकी बहीण योजना दिली, कामगारांना कामगाराची एक योजना दिली, त्या ह्या योजना आहेत त्या त्यांना तारून नेतील असं ते म्हणतात.
आम्हाला सोयाबीनला भाव पाहिजे, त्यासाठी आम्हाला हे सरकार बदलून काढायचं. आम्हाला हे सरकार नको.
नको. मागच्या वेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस भाव होता का सोयाबीनला?
हा, त्यावेळेस उद्धव ठाकरे होते त्यावेळेस 6,000 7,000 रुपये भाव होता.
आता उद्धव ठाकरे लोणारमध्ये आले होते, त्यांनी सांगितलं की मी या मतदारसंघात न्याय मिळवून देणारा उमेदवार दिलेला आहे, तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार काय?
कोणाच्या? आम्ही खरात साहेबाच्या पाठीमागे राहणार.
कोणाच्या?
खरात साहेबाच्या.
बर. आणि तुमच्या सोयाबीन कपाशीला भाव त्यावेळेस मिळाला?
त्यावेळेस भावच नाही मिळाला. 5 वर्ष आले आणि भाव असाच लावला ना, मग 3,500 आणि 3,000 आणि 4800 4,000 आणि असा भाव लावला. काय पुरते त्याच्यात? अर्ध माल तर त्या ह्याच्यातच जाते खर्चात.
तुमच्या गावात काय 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 विकास कामं झाले? झाले
आमच्या गावात कामच नाही झाले, काहीच नाही कामं केले आहे ना, काहीच नाही कामं केले.
15 वर्षापासून काहीच कामं नाही.
नाही.
बर. आणखीन नागरिक आहेत, भाऊ काय सांगाल?
हे जे युती सरकार आहे हे सरकार फक्त घोषणांचा पाऊस आणि नागरिकांच्या भावनेशी खेळ करतोय.
हॅलो, हा,
तर हे सरकार या निवडणुकीनंतर कुठेच दिसणार नाही.
काहीच नाही.
महाविकास आघाडी सरकार येऊन नवीन सरकार स्थापन होईल आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव, कापसाला भाव चांगल्या प्रकारे मिळेल. त्यामुळे आम्ही हे सरकार निवडून देत आहे.
निश्चितच यावेळेस जे आहे सरकार बदलेल आणि त्यांच्या सोयाबीन आणि कपाशीला भाव मिळेल अशी भावना आहे. आणखीन नागरिक आहेत. काका, काय सांगाल? तुमच्या सोयाबीन कपाशीला भाव मिळाला का आणि तुमच्या मतदारसंघात काही विकास कामं झालीत का?
आता कायच बोलावं, आता बोलायला भरपूर आहे आपल्याकडं. म्हणा तसं कोणत्या प्रगती अजून काय झाली नाही आहे मेहकर तालुक्यात, मेहकर लोणारमध्ये तेवढी काय प्रगती झाली नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पाठीमागं आम्ही पहिल्यापासून आहे आणि आता बी आहे. तर यावेळेस बदल झालाच पाहिजेत काही ना काहीतरी.
उद्धव ठाकरे आले होते लोणारमध्ये, त्यांनी सांगितलं नवीन उमेदवार दिलाय, काय त्यांच्या पाठीशी आहे का तुम्ही?
हो हो,
कसं त्यांचं वातावरण आहे?
त्यांचं वातावरण चांगलं आहे, मयाळू आहे माणसं आणि धार्मिक पण सुद्धा आहेत. चांगले त्याची बोलण्याची पण भाषा व्यवस्थित आहे. माणसाला चांगलं बोलतात, चालतात.
15 वर्षात काही विकास झाला का?
15 वर्षात विकास, आता विकास काय आहे, म्हणावं तसा नाही विकास झाला.
म्हणजे परिवर्तन होईल?
परिवर्तन आता होईल इथून पुढं. हे जर महाविकास सरकार जर आलं तर परिवर्तन नक्की होणार.
निश्चित निश्चित. आणखीन काका काय सांगाल, तुम्ही शेतकरी आहात, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळालाय का?
नाही.
मग आता यावेळेस सरकार बदलल का तेच राहील काय तुमच्या मते?
नाही, सरकार बदलणंच आहे तर योग्य भाव मिळेल. त्याच्यानंतर महागाई कमी होईल थोडी. महागाईनं यानंतर भरपूर हे झालं.
तुम्ही शेतकरी आहात, शेतकऱ्याच्या खताचे भाव वाढले, मजूर मिळत नव्हतं, लाडकी बहीण योजना सुरू केली, त्याचा काही परिणाम पडेल का?
लाडकी बहिणीचा काही परिणाम पडणार नाही. मालाला भावच नसल्यावर काय हे होणार? आमचे 4000 तिकडे चालले याच्यात आणि 1500 करता काय?
विकास झाला का तुमच्या परिसरात?
नाही,
काही कामं चायगावमध्ये काहीच कामं झाली
काहीच नाही. नाही नाही.
मग यावेळेस परिवर्तन होईल का?
परत हो होईल.
निश्चितच हे जे आहेत ते चायगावचे नागरिक आहेत, ते या ठिकाणी त्यांच्या बोलत्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या समोर आलेल्या आहेत. चायगाव असेल व हा जो परिसर आहे, हा परिसर असेल, या परिसरात देखील कामं झाली नसल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. महाराष्ट्राच्या महासंग्राममध्ये आपण मेहकर विधानसभा मतदारसंघात आहोत आणि आपण ज्या गावात आहोत त्या गावाचं नाव आहे कळपवीर. या कळपवीर या गावामध्ये काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. हो, काय सांगाल या गावात काय काय कामं झालेली आहेत, काय नाही, काय सांगाल?
या गावात सुरुवातीला काँग्रेसच्या माध्यमातून सुरुवात इथं विकास कामाची बैरागी बाबाचं संस्थान आहे. या बैरागी बाबाची संस्थानाची विकासाची पायाभरणी ही काँग्रेसच्या माध्यमातून झालेली. सुरुवातीला भास्करराव ठाकरे जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील किंवा इथले स्थानिक लोक असतील, गावचे सरपंच असतील, कमिटी असेल गावची संस्थांची, सोसायटीच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी कामाची सुरुवात झालेली आहे.
या वेळेला 2024ची ही विधानसभा निवडणूक आहे. मागील 15 वर्षांपासून सतत एकाच पक्षाचे आमदार आहेत. काय त्यांच्याकडून विकास झालाय? तुमच्या गावात काही कामं झालेत का?
आमच्या गावात त्यांच्या माध्यमातून जो काही निधी आला तो कामही झालेले आहेत. हा.
आणि मला सांगा की सरकार म्हणते की बेरोजगारांना रोजगार दिलाय आणि जे लाडकी बहीण योजना आहे ती राबवण्यात आली, कामगार कार्यालयाच्या मार्फत योजना राबवण्यात आली, त्याचा काही तुम्हाला फायदा झालाय का? तुम्ही सुशिक्षित बेरोजगार आहात, काय सांगा?
आम्ही सुशिक्षित बेरोजगारच आहेत साहेब. आमच्या सोयाबीनले कवडी मोलाचा भाव नाही, कापसाला भाव नाहीये, तिथून नाही तर शेतकऱ्याला जी बी बियाणं आणावं लागतंय ते दीड दुपटीनं जे 2014चे भाव होते 42-41 भाव होते ते आजही भाव तेच आहेत. आणि शासन म्हणतंय की शेतकऱ्यासाठी आम्ही लढतोय, तर शेतकऱ्यासाठी तर शेतकरी हा मातीत चाललाय. सोयाबीनला आज 3300-3400 रुपये भाव आहे साहेब, तर शासन काय करतंय? जे काँग्रेसच्या काळात होते तेच आजचे दिन होते, आजचे दिन आले नाहीच.
मला सांगा की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस सोयाबीनला भाव होता का आणि त्यावेळेस तुम्हाला पीक ती कर्जमाफी जी आहे ती मिळाली होती?
सोयाबीनला भाव होता ह्या म्हणल्यापेक्षा उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात कुठलाही निकष न लावता आणि कुठलाही कागदाची पूर्तता न करता जी फडणवीस साहेबांच्या काळात झाली होती किंवा छत्रपतींचं नाव घ्यायचं, सरकार आणायचं, त्याच्यानंतर भरमसाठ कागदाची पुरवणी करावं लागायची, तसं उद्धव ठाकरेंच्या साहेबांच्या काळात काहीच झालं नाही. उद्धव ठाकरेंच्या साहेबांच्या काळात हेच झालं की आधार कार्डावर आपली कर्जमाफी झाली, शेतकऱ्याला कुठंतरी भर मिळाला, उत्पन्नाचं साधन वाढलं, शेतकऱ्याच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर कुठंतरी हलका करायचं काम उद्धव ठाकरे साहेबांनी केलं. त्यामुळे यावेळेस या मेहकर तालुक्यात परिवर्तन हे 100% होणार आहे साहेब. आणि येणाऱ्या महाराष्ट्रात पण उद्धव ठाकरेचं सरकार येवो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
मला सांगा, लोणारमध्ये आताच उद्धव ठाकरे आलेले होते, त्यांची सभा झाली आणि त्यांनी लोणारच्या जनतेला किंवा मेहकर विधानसभेच्या जनतेला या ठिकाणी आवाहन केलं की मी न्याय मिळवून देणारा उमेदवार तुम्हाला यावेळेला दिला आहे, तुम्ही त्यांच्या पाठीशी आहे का?
हो, आम्ही खंबीरपणे पाठीशी, कारण की उमेदवार हा उद्धव ठाकरे साहेबांनी दिलाय आणि आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहोत. सुरुवात आम्ही शेणामुतात हात घालणारी शेतकऱ्याचे पोरं आहोत, त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांच्याच पाठीमागे आम्ही आहोत.
उद्धव ठाकरे साहेबांची जी शिवसेना होती त्यात दोन विभाजन झालेले आहे, दोन शिवसेना झाल्यात. कसं पाहता तुम्ही, एक युवक आहे, काय त्याच्याकडून बोध घेता?
दोन शिवसेना हे वेगवेगळे झाल्या, ज्यांना उद्धव ठाकरे साहेबांनी तळ हाताच्या फोडासारखं जपलं त्यांनीच शिवसेना फोडली आणि त्याच्यातून विपरीत घटना घडली.
आणखीन काही शेतकरी आहेत, भाऊ काय सांगाल, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहे आणि काय कामं झाले का विधानसभा सरकार?
नाही साहेब, 15 वर्षापासून इथं शिवसेनेची सत्ता आहे शिंदे गटाची, परंतु विकास बिलकुल नाही आहे. मेहकरपासून जर या गावापर्यंत यायचं म्हणलं सर तर रस्ताही बिलकुल नाही आहे आणि एकाही गावात पाण्याची पिण्याची व्यवस्था नाही आहे. अक्षरशः म्हणजे 15 वर्षापासून नुसतं जल स्वराज महाजल ह्या योजना चालू झालेल्या आहेत, परंतु ते आतापर्यंतही पूर्ण झालेल्या नाही. आणि इथं सगळ्यात मोठा प्रश्न आहे साहेब की बेरोजगारी. इथं काय आहे की ज्या आता काय झालं साहेब, विभक्त कुटुंब पद्धतीप्रमाणे विभक्त शेती सुद्धा झाली. प्रत्येक शेतकरी हा 2-3 एकरावाला झालेला आहे आणि 2-3 एकरात त्याचा कुटुंबाचा निर्वाह होत नाही. मग याच्यात काहीतरी मजुरी मिळाली पाहिजे साहेब. तर इथं ना MIDCचा पर्याय आहे ना काहीच नाही. त्याच्यामुळं बेरोजगार म्हणजे जे युवक वर्ग आहे हा हवालदिल.
कुठलेच कामं नाही.
कुठलेच कामं नाही, काही नाही ना. मग सांगा तुम्ही मेहकर पासून या गावापर्यंत कुठले एका बी गावात विचारा तुम्ही की प्यायला पाणी का साधं प्यायले. 15 वर्ष झाले साहेब नुसते कामं चालू आहेत महाजलचे, जल स्वराजचे. 5 वर्ष पाईपलाईन चालती, 5 वर्ष टाकी चालती, काहीच नाही कुठं.
रस्तेही नाही.
अहो रस्ते पण नाही ना. तुम्ही हिंडा प्रत्येक गावात, पाणी प्या मागा तुम्ही पाणी एक ग्लास भरून एखाद्या गावात जाऊन एक ग्लास भर पाणी मागा की बाबा हे सरकारी पाणी आहे का म्हणून, एखाद्या योजनेचं पाणी आहे का म्हणून. असं कुठंच नाही प्यायले. पूर्ण बोऱ्या बाजूला पूर्ण महाजल जल स्वराज पूर्ण खाल्ले आहे ना. साधी गोष्ट आहे, काय लय मोठ्या अपेक्षा थोडी आहेत पाणी प्यायला मागायची.
गेल्या 15 वर्षात कुठलाच विकास झाला
नाही, काही विकास नाही साहेब, पाणीच नाही. मी माझ्या गावात नाही, वर्दडी वराळ शेजारी तिथं दर्शनाला आलो साहेब. इथं वर्दडी वराळ म्हणून गाव आहे, आमच्या गावात 15 वर्ष झाली पाणी नाही साहेब. तुम्ही पाहतीच जाऊन अजून बी एक टाकी चालू आहे. पहिले जुनी टाकी 15 वर्ष चालली, आता नवीन टाकी पूर्ण परत चालू आहे, अजूनही प्यायला पाणी नाही. साध्या गोष्टी आहेत. मेहकर पासून गावापर्यंत यायला रस्ता नाही, अहो शेत रस्ते नाहीत, शेतात लाईन नाही. 4 4 2 2 1 1 एकदा जर टप्पा टेकवला साहेब, इकडे शेतीत टप्पा म्हणतात. ज्यावेळी हरभरं जर पेरलं ना आणि टप्पे जर लावले तर ती हे आज पेरलेलं हरभरं आणि दुसरं 15 दिवसात फरक पडतो एका शेतात. लाईनच नाही ना, म्हणून ते फरक पडायला लागला ना.